जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक सत्तावीस. समर्थ रामदास स्वामी या अभंगात कोणत्याही गोष्टीचा जर माणसास अर्थच समजला नाही तर सर्व काही निरर्थक होते हे मनुष्य प्राण्यास समजावून सांगत आहेत. अर्थे विनपाट कासया करावे, व्यर्थ का मरावे धोकून या, धोकून या काय वेगी अर्थ पाहे, अर्थरूप राहे होऊन या, होऊन या अर्थ सार्थक करावे, रामदास भावे सांगतसे. समर्थ रामदास स्वामी अभंगामध्ये सांगतात की मनुष्य प्राण्यास कोणत्याही गोष्टीचा अर्थ समजल्याशिवाय पाठांतर करणे अगर शब्दांची फेकाफेक करणे काहीच उपयोगाचे नाही. त्यांनी हे सर्व केलेले कष्ट धोकून केले असले तरी त्याचे हे कष्ट व्यर्थ होय. त्या गोष्टीशी एकरूप होऊन त्यांनी आपले आचरण जर केले तर अशांचे जीवन सार्थकी लागले म्हणून समजावे, असे श्री समर्थ रामदास स्वामी या अभंगात सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.